चला बघू आज काय ब्लॉग काय चालू आहे, त्यांचा स्वयंपाक काय चालू आहे. सांग बरं.
बघा, मी कांदा भजे केले.
बघू इकडे.
हे बघा.
कांदा भजी.
कांदा भजे केले.
अजून एक घाणं तिकडे दिसतंय आणि इकडे बघू शकता, इकडे अजून काय केलं कुकर मध्ये?
मी ना खिचडी भात केलाय बघा, कांदा भजी इकडे बघा. मी खाऊन दाखवते तुम्हाला, कुरकुरीत आहे बघा.
एक मिनिट. कुकर मध्ये बघा.
साधा पुलाव भात केलाय आणि ना, कांदा भजे केले बघा.
किती छान.
इकडे दाखव. हे बघा, हे कांदा भजे मी खाऊन दाखवते तुम्हाला बघा, कशी कुरकुरीत लागताय त्याला. खरंच छान झाले, एकदम कुरकुरीत लागताय नाही का, मस्त झालं. या तुम्हाला कोण कोणाला कांदा भजी आवडता, या खायला. हे बघा, खूप तेल लागतं याला आणि जास्त कांदा लागतो आणि पीठ पण एकदम कमी लागतं. तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर मला सांगू शकता आणि कोण कोणाला कांदा भजी आवडते ते पण सांगा. आता आम्ही मस्तपैकी कांदा भजी आणि खिचडी भात एन्जॉय करू, खाऊ मस्तपैकी. तर फायनली आता आम्ही दोघं जण जेवण करायला बसलो. तुम्हाला माहिती आहे आम्हाला लवकर जेवण करायची सवय आहे नाही का, तर त्यामुळं मग ते कामावरून आल्याच्या नंतर बघा खिचडी भाताचा बेत केला आणि त्यांनी सांगितलं होतं कांदा भजी के. खरंच कांदा भजी खूप कुरकुरीत झाले. तुम्हाला असं वाटत असेल काही काही पण सांगते नाही का, तसं काहीच नाही आहे. बघा, मी तुम्हाला खाऊन दाखवते. खरंच खूप कुरकुरीत झाले कांदा भजी आणि खूप दिवसानंतर कांदा भजी केले नाही का. म्हणजे काहीच असं तळणं घोळणं काहीच चालू नव्हतं, पोंगे वगैरे तळायचो. भात थोडा माझ्याकडनं लागलाय. खरंच क्वालिटी झाले, हॉटेलला सुद्धा लाजवेल. खरंच हवं, हॉटेल जर टाकलं तर लय चालेल बरं का. तर या मित्रांनो जेवण करायला, आम्ही जेवण करतो आणि कांदा भजीची रेसिपी हवी असेल तर मला मेसेज करू शकता. चला आता खिचडी भात आणि भजे खाते. तुम्हाला खायचं असेल तर या प्लीज खायला. हे बघा आमचं जेवण, आम्ही दोघंच आहे, जेवतो आम्ही. तोपर्यंत लाईक शेअर कमेंट करा आणि ब्लॉग बघायला विसरू नका, पूर्ण एंडपर्यंत बघा. हा बघा, माझ्या दुपारी मी हातावरती मेहंदी काढली होती बघा, अगदी सुंदर मेहंदी काढली होती बघा. बघा मेहंदी बघा, छान आली ना, अरेबियन सारखी मेहंदी काढली होती बघा. मला मेहंदी काढायला खूप आवडते. आणि ब्लॉग आवडत असेल लाईक शेअर कमेंट करा, खूप सारा प्रेम द्या. तोपर्यंत ओके, बाय, टेक केअर, काळजी घ्या.